नमस्कार, Vicharmanthan लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण उभे आहोत त्या भारंगी नदीच्या वादग्रस्त गणेश घाटावर. ही आजूबाजूनी पाहिला तर ही भारंगी नदी आपल्या बाजूनी वाहत आहे आणि हा गणेश घाटाचं काम इथे शहापूर नगर पंचायतीच्या मार्फत सुरू आहे. खरं तर ही बांधकामं सगळी कोणतीही विना परमिशन घेता, म्हणजे भातसा उजवा कालवा असो किंवा भातसा धरण व्यवस्थापन असो किंवा जलसंच सं संधारण विभाग असो, यांच्या कोणत्याही परवानगीशिवाय ही शहापूर नगरपंचायतीने ही बेकायदा बांधकामं इथं नदीपात्रात केली होती. हा गणेश घाट आहे. पुढे पी सार्वजनिक बांधकाम विभागाने तिथे एक भारंगी उद्यान, एक ओपन जिम आणि गणेश घाट आणि बाजूलाच आता एक रस्त्यासाठी संरक्षक भिंतीचं बांधकाम चालू आहे. कमीत कमी तीस फुटाची ती भिंत तिथं उभारण्याचं काम चालू आहे. आणि परवा दिवशी रात्री पहाटे अचानक शहापुरात मोठा पाऊस झाला आणि त्यामुळे भारंगी नदी हिने रौद्र रूप धारण केले आणि हे गुजराती बाग व इथला आसपासचा परिसर अक्षरशः पाण्यामध्ये वा बुडून गेला. म्हणजे लोकांच्या तळमजल्यापरत पाणी इथे लागलं होतं. एवढं भयान चित्र त्या दिवशी इथं निर्माण झालं होतं. त्यात अनेक नागरिकांच्या गाड्या वाहून गेल्या, काही काहींच्या दुचाकी वाहून गेल्या आणि बऱ्याचशा व्यापाऱ्यांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. केवळ तेव्हा नागरिकांशी आम्ही संवाद साधला तेव्हा नागरिकांची एकच ओरड होती की भारंगी नदीत ही जी काही बे बेकायदा बांधकामं सुरू आहेत त्यामुळे नदीचं पात्र हे निमुळतं झालं आहे आणि त्यामुळे भारंगी नदीला जेव्हा पूर येतो तेव्हा सर्व पाणी हे गुजराती बाग आणि इतर परिसरात घुसतं आणि प्रचंड प्रमाणात मोठी वित्तहानी वित्तहानी इथे नागरिकांची होत आहे. त्यानंतर प्रशासन जागे झाले आणि आज काल इथे या गणेश घाटावर नगरपंचायतीनेच परम परमिशन दिलेल्या या बेकायदा बांधकामांवर नगरपंचायतीनेच बुलडोझर चालवला आणि ही बांधकामं निष्कासित करण्याचं आता काम चालू आहे. परंतु विषय हा आहे का हा दीड कोटीचा गणेश घाट म्हणा किंवा आपल्या मागे जी संरक्षक भिंत आता शहापूर नगरपंचायतने उभारायला घेतली आहे ती सुद्धा सात कोटीची आहे. परंतु ही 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 बांधकामं जेव्हा निष्कासित होतील परंतु तेव्हा शासनाने शासनाने या या बांधकामांवर करोड रुपयाचा निधी खर्च केलेला आहे, तो त्याची भरपाई कोण देणार हा नागरिक आता प्रश्न विचारत आहे. जे अधिकारी, जे ठेकेदार या बेकायदा बांधकामांना जबाबदार आहेत त्यांच्याकडून या बांधकामांवर झालेला खर्च झालेला निधी वसूल करून घ्यावा अशी मागणी आता नागरिक करत आहेत.